शुभ सकाळ मित्रांनो, मी kokani Nish Bhatkar आपल्या यूट्यूब चॅनलचं स्वागत करतो. मित्रांनो, दोन दिवस झाले व्हिडिओ पडले नाही, कारण की आजूची इथं घराचं काम चालू आहे, तिथं मदत करतो आहे. मदत म्हणजे पैसे पण देत होतो आणि मग व्हिडिओ पडले नाही. आज आज चालू केले व्हिडिओ. काय फिशिंगची पण व्हिडिओ नाही, कारण की उदान पण भरपूर आहे, खडपात पण जायला भेटत नाही. तर बघू आता दोन चार दिवसांनी कसं ते त्याला यायचं आहे. बोयटं बघू भेटत आहेत काय, मच्छी काय खायलाच भेटत नाही. आता भरती लागली आहे पाण्याला. जायचं आहे आज पण कामाला आजूच्या इथे. आजच्या दिवसात होईल मला वाटतं त्याचं पूर्ण काम, तुम्हाला दाखवेनच मी. होऊ दे त्याचं घराचं काम, कारण की पावसातच काम चालू केलेलं आपण. ते सगळ्या भिंती वगैरे भिजल्या होत्या, तर पत्रे वगैरे घालून झाले, तर साईडचे फक्त गॅबल घालतात, म्हणजे भिंत मोठी करतात. दाखवून आता घरी जातो, नाश्ता वगैरे करतो. बघूया नाश्त्याला काय, दाखवून व्हिडिओ करून. भेटूया घरी जाऊन. मित्रांनो, शेताचं काम चालू आहे, म्हणजे त्या साईडून कापले नाहीत भात मामांनी, या साईडून पूर्ण डुकरांनी वाट लावून टाकली शेतीची. पाऊस गेला तर डुकरांनी अशी करून टाकले, काय बोलायचं. त्या साईडला त्या कोपऱ्यामध्ये पण पूर्ण वाट लावून टाकले. तर कापतील लवकरच, ते कापायला पण खूप हार्ड जाणार आहे, कारण की वाकडे तिकडे शेत झोपलं आहे वाऱ्यामुळे. ह्या साईडून जातात बघा मित्रांनो डुक्कर, ह्या साईडून पूर्ण शेतीची वाट लावली इकडून. फॉरेस्टवाले मारून पण देत नाही. तर शेतीची नुकसानी किती होते तो बघा ना. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला बोलतो आजूची घराचं काम चालू आहे, तिथेच आहे कामाला मी आज. हे बघा, हे होती फट होते, याला बुजवतो आम्ही, म्हणजे विटांचा बांधकाम करतोय. हवा होती ना, गॅप राहतो तर. आता या साईडचा बाकी आहे आज, होईल आज कंप्लीट मला असं वाटतंय. होय, फोडून बघा.
बाहेर रुपये जात आहे मिस्त्री आणि त्यासोबत मी आहे बंटी, माल टाकतोय. ते विटा आणून ठेवलेत. करूया कंटिन्यू व्हिडिओ मग नंतर. मच्छी घेतलेली आहे विकत, बोईठ. काय करणार, मच्छी नाही काय नाही. दाखवीन ती पण व्हिडिओ. ठीक आहे, बाय. मित्रांनो, आलो आपण आदूच्या इथून, आता जेवायला आलो घरी. बघूया जेवायलाच काय आहे. मच्छी असं वाटतंय.
मच्छी
ठीक आहे, बोईट आजियाकडून घेतलीस ना?
ते काय मच्छी
ते काय आहे? बारीक बारीक आहेत.
ते ते बारीक केलं.
हे बघा आमचे सलमान खान, ऑपरेशन झालंय डॅडी.
पाहिजे पण तेवढा टोकच असतो.
शुभ सकाळ मित्रांनो. आला मामांच्या शेतात आज भात कापणी आहे. आणि हे बघा डुकरांनी काय दशा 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 करून टाकल्या डुकरांनी. ते बघा इथून येतात या शेतातून. हे बघा पावलं त्यांची, पूर्ण शेतीची वाट लावून टाकली नाहीत. हे बघा, फॉरेस्टवाल्यांनी काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे डुकरांसाठी. आता मारून पण देत नाही, मग ते असे शेतीची वाट लावत राहतात डुकरं. काहीतरी करायला पाहिजे फॉरेस्टने, लक्ष द्यायला पाहिजे ह्या- ह्याकडे. आज भात कापणी आहे मामांचे, ते आपण दाखवूया, व्हिडिओ कंटिन्यू करूया. कापून इथं सुकवत ठेवतोय बघा. त्या महिला आहेत तिथे भात कापतात.
एक लाईनशी असं कापायला काय वाटत नाही, आता डुकरांनी आणि पावसामुळे भाताची वा नुकसानही झाले आणि ते वाकडे तिकडे पडलेत लोंब्या.
पैसे मिळले की चिवचिव चालू झाली.
मित्रांनो बघा कसे बनवतात.
हा?
नाही तुम्हाला
काय करतेस तू? माझी काय व्हिडिओ बनवतेस काय?
नाही, हे ब हे बनवतो ना तुम्ही, ते दाखवते.
हा?
हे असं आता पुढे बघायला नाही भेटणार, जुनी पिढीच आहे, नवीन पिढीला दाखवतोय.
हे कोण नाही बनवत तसं.
ते शेत शेती शेतकरी आता तुम्ही आहात म्हणून आता गावात काय बहुतेक आपल्या शेती कमीच आहे आपल्या गावामध्ये.
हे हे आता कोण बनवत नाही हो. हा, आता कोण बनवत नाही.
हम्म. आता डायरेक्ट रशी ना, वेली वगैरे.
काय वेली वे- वेली बेली आणतात आणि तेल बांधतात, त्याला काही शेतकरी म्हणत नाही.
हा नाही हो.
हा खरा कसब आहे हो.
हा.
आता पेंड्याच्या बरकती म्हण.
हम्म.
आणि चहा नसेल ना. पोरं असे राहतील.
हाय मित्रांनो, मामांची इथे शेती कापणीची कामं चालू झाले. आज आपण व्हिडिओमध्ये दाखवलं आणि आजूच्या घराचं पण काम बहुतेक झालं आहे. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तो आता बाय बाय. चॅनलला कोणी नवीन असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Good bye.